ही रोज मेल्यापेक्षा एक डावचं मरण परवडलं अशी एक मानसिकता लोकांची आहे.
ए थांबे, ए बोलू दे ना. ए अहो पोलीस आता बोलू द्या एक मिनिट. अरे बोलू द्या ना, थांबा.
कार्यकर्ते काही कमी पडणार नाही त्या बंदोबस्तात, कारण ही रोज मेल्यापेक्षा एक डावचं मरण परवडलं अशी एक मानसिकता लोकांची आहे. तर बैठक आणि आजचा निर्णयापर्यंत काही करू नये. निर्णय झाल्यावर माझी तर मानसिकता आहे का 16 तारखेपासून पाणी त्याग करावं आणि आंदोलन अधिक उग्र करण्याची आमची तयारी.
भाऊ, पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात आपल्या कार्यकर्त्यांनी मागणी लावून धरलेली आहे, गोंधळ घातला.
ते कार्यकर्ते मला मी खूप आक्रमक पद्धतीनं कालही करणार होते, अजितदादाच्या घरी जातो म्हणत होते, मी त्यांना सांगितलं नका जाऊ. आणि आता ते म्हणे तुमची तब्येत खालावत आहे, सरकार निर्णय घ्यायला वेळ लावत आहे, तुम्ही आम्हाला काही सांगू नका.